कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल पीक कर्जावरून केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल सर्व स्तरांतून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत अशातच माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी देखील आपला तीव्र संताप व्यक्त केला आहे राज्याला बेअक्कल बिंडोक आणि भंपक कृषी मंत्री मिळाल्याचं राजू शेट्टी यांनी म्हटलंय तसेच हिंमत नव्हती तर शेतकऱ्यांना फसवून त्यांची मतं का घेतली असा संतप्त सवाल कोकाटेंना केला आहे कृषी मंत्री नाशिकला दिवसभर बैठका घेत राहिले आणि अंधार पडल्यानंतर अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान बघायला गेले तिथं गेल्यानंतर किमान बॅटरी लावून नुकसान तरी बघायचं तिथं शेतकऱ्यांच्यावर वाद घातला आपली <coughs> अक्कल पाजळी खर तर एक बेअक्कल विंडो आणि भंपक माणूस महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळालाय असं म्हणावं लागेल याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली आणि आता म्हणतायत की तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्ही साखरपुड्याला पैसे खर्च करता तुम्ही लग्नाला पैसे खर्च करता यांना एवढी अक्कल पाहिजे की शेतकऱ्याचं कर्ज सरकार भरणार आहे ते बँकेत भरणार आहे शेतकऱ्याच्या हातात येणार नाहीत मुळामध्ये कृषी मंत्र्यांनी एकदा त्यांच्याच मंत्रालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या कृषी विद्यापीठांची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा शेती महामंडळाची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा आणि मग शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून घ्यावं आम्ही बाबापेक्षा बाराशे रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायची वेळ आलेली आहे यांच्याच कर्तृत्वामुळे यांची हिंमत नव्हती केंद्र सरकारला कांद्याचं निर्यात शुल्क कमी का करता ना करत नाही असं विचारायचे त्यामुळे शेतकऱ्याला केवढी मोल किमतीनं कांदा विकावा लागला हरभऱ्याची अवस्था तीच झाली हमी भावापेक्षा चारशे रुपये कमी भावात हरभरा विकावा लागतोय तुरीची अवस्था तीच आहे गेल्या वर्षी कापूस आयात केल्यामुळे कापसाला भाव नाही आणि हे आम्हाला अक्कल शिकवायला लागलेत की कर तुमचं कर्ज माफ करायचं खरं तुमची अवकात नव्हती तुमच्यात हिंमत नव्हती तर शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी आमचं सरकार आल्यानंतर तुमचा सात बारा कोरा करतो असं म्हणून शेतकऱ्याला फसवून त्याला गंडवून तुम्ही मतं का घेतली या प्रश्नाचं पहिल्यांदा कृषी मंत्र्यांनी उत्तर द्यावं